आपल्यासोबत आज कान्होली गावामधले काही नागरिक जुळलेले आहेत. कान्होली गावामध्ये बरेच दिवसापासून मावली ते कान्होली हा जो मधातला रस्ता आहे, याचं रोडचं काम सध्या रखडलेले असून या रोडमुळे गड्डे भरपूर ठिकाणी पडलेले आहेत. नागरिकांना खूप जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे. नंतर आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल दादा?
आमच्या इथं या रस्त्यामुळं खूप त्रास होत आहे. ॲटो पण जात नाही, तर गावात बिमार जर असल्या तर गावात डॉक्टर नाही, त्या रस्त्याची दुरवस्था असल्यामुळे.
बर, काय सांगाल आप्पाजी?
हां, हे लय त्रास आहे रस्त्याचा, जाय आले.
पाणी जमा होते.
पाणीच पाणी आहे सर, गड्डे पडले मोठमोठे. येणं जाणं आम्हाला कठीण आहे. एक दिवस सायकल घेऊन पडलो बा आम्ही. काय विचार करा, गरीबाले द्या साथ जरा.
बोवणी करणार.
काय तुम्ही?
माझी शासनाला एकच विनंती आहे की हा रोजचा जो त्रास आहे हा आमचा कुठेतरी थांबला पाहिजे, कारण मागच्या वेळेनं आम्ही उपोषण करून सुद्धा आम्हाला अजून न्याय भेटला नाही. मागच्या वेळेनं संकेत दादा तेलगोटे आणि त्याच्यानंतर हिराभाऊ वानखडे यांनी उपोषण या ठिकाणी केलं होतं, पण खऱ्या अर्थानं आज ती 5-6 महिन्याचा कालावधी लोटला, या रोडला न्यायच मिळाला नाही. आणि बघा आज परिस्थिती कशी आहे की या रस्त्यानं सगळीकडे चारही दिशेनं पाणीच पाणी आहे. लोक कसं जावावं कसं यावं या विचारामध्ये पडलेले आहेत. म्हणून आपण या गोष्टीची काळजी घ्यावी व या कान्होलीवासियांना हा मावली ते कान्होली हा रोड चांगल्या प्रकारे करून द्यावा, हीच आमची नागरिकातर्फे.
लवकर लवकर झालं पाहिजे,
बरोबर आहे, भाषण दिलं चांगलं आहे.
आता तुम्ही रोड करून आले आहे, तुम्हाला काही पाणी वगैरे काही आढळलं का रोडवर?
रोडवर पाणी आहे ना.
गाडी येते काय?
गाडी म्हणजे त्रास होते
याला त्रास होते. काय सांगाल दादा, आपल्या आता आपण या कान्होली गावातून रोज येणं जाणं करता, आपण कास्तकार आणि कसं आहे या रोडचं आता आपल्या नेमकं पाणी या रोडला आपण साचलेलं आहे, आपल्या जायला तकलीफ होत आहे का?
समजा गजबे साहेब इथं
ज्यावेळी आज तर काही नाही आहे, पण उद्या जेव्हा पाऊस येते तेव्हा तर इथं बिकट परिस्थिती होती, जायची खूपच तकलीफ आहे. त्यामुळे हे रस्ता तर अत्यंत पहिले आवश्यक आहे. रोड झाला पाहिजे. रोड म्हणजे रोड नाही आहे हा, आता एक असं झालेलं आहे, डबके साचीचं एक साम्राज्य झालेलं आहे इथं.
वाला सुद्धा यायला तयार नाही रोडच्यामुळे, कारण की सरकारचं लक्षच नाही या रोडच्या इकडं. आमच्या गावातून उपोषणाला बसले होते ते संकेत तेलगोटे, रवींद्र वानखडे, पण त्याची साराव साराव झाली. पण तरी सरकारने याच्यावर लक्ष देण्याची फार जरूरत आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बा रोडले उपोषण करूनही रोडचं काम मार्गी लागलेलं नाही?
नाही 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 नाही, सरकारचं लक्षच नाही.
उपोषण करता वेळी या रोडचे जे इंजिनियर आहेत ते आपल्या इथं दाखल झाले होते काय?
नाही झाले नव्हते.
झाले नव्हते.
जाऊ द्या, ते काय. बरोबर.
साहेब नमस्कार. आपली गाडी आता या सध्या या रोडनं व्यवस्थित आली का?
आहे आणि कुठं गड्डे आणि बऱ्याच ठिकाणी पाणी थांबलेलं आहे. त्यामुळे गाडीचं सस्पेन्शन म्हणा, थोडं कारमध्ये असून पण ते थोडं क्रिटिकल झालेलं आहे. रस्ता आवश्यक आहे समजा या आपल्या तालुक्यात.
सध्या रस्त्यामध्ये भरपूर पाणी आहे का? आले तर तुम्ही आता?
हो, जागोजागी पाणी आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी थांबलेलं आहे, गड्डे पडलेले आहेत. तर त्याचं म्हणजे रस्त्याचं काम करणं आवश्यक आहे.
बरं, ठीक आहे. काय सांगाल दादा?
रस्त्याला खूप पाणी आहे. रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. टोंगा टोंगा गड्डे पडले.
त्या रस्त्यात आता त्या टोंग्याच्या गड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे का भरपूर?
साचलेलं आहे, भरपूर आहे.
हो.
असं खूप जागी आहे, एक जागीच नाही.
काय सांगाल आप्पाजी?
हे रोडवर पाणी थांबलेलं आहे.
रोडवर पाणी थांबलेलं आहे. आता आपल्या गावात फवारा चालू आहे काय?
हो, रोडवरल्या पाण्याचा.
रोडवर ते पाणी निघू राहिलं फवारले?
हो.
म्हणजे एवढं रोडवर पाणी साचलेलं आहे काय?
हा, रोड लय खराब झाला.
हो काय?
हो.
बापरे. मग आतापर्यंत आपण तर 10 टाक्या नेले असतील पाण्याचे.
जास्त, दोन पंप चालू आहेत.
दोन पंप चालू आहेत काय?
हो.
बापरे.
दोन पंप.